नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव कुमारी खुशी हरदास तामखाने, वर्ग दहावा ड. मी आज तुम्हाला डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे. तू ज्ञानाचे गाणे भाऊ, तू सूर्याची भाषा, तमोयुगाला उजळून गेला तो किरणाच्या रेषा, उजळून गेला तो किरणाच्या रेषा. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णवला अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी एका शेतकरी कुटुंबात झाला. प्राथमिक व उच्च शिक्षण घेऊन ते स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले. अट एकोणवीसशे सव्वीसच्या निवडणुकीपश्चात ते शिक्षणमंत्री झाले व स्वातंत्र्य प्राप्तीनंतर ते भारताचे कृषी मंत्री झाले कृषी मंत्री झाले. विदर विदर्भात शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था काढली. या संस्थेच्या पश्चिम विदर्भात म्हणजे अमरावती विभागात एक हजारच्या वर अंदाजे एक हजारच्या वर शाळा आहे. या वे महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय अशा अनेक महाविद्यालय शिक्षण क्षेत्रात फार मोठे योगदान देत आहे. भूतकाळ विसरा, तलवार विसरा, जातीभेद पुरा, सेवा भाव धरा हे भाऊसाहेबांचे ब्रीद वाक्य होते. अशा या महान व्यक्तिमत्वाचे दहा एप्रिल एकोणवीसशे पासष्ट रोजी दिल्ली येथे देहावसान झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.